आज आपण या व्हिडिओमध्ये ब्रेड पिझ्झा घरातील मोजक्या साहित्यांमध्ये कसा बनवायचा ते बघणार आहोत. एक आपण सिमला मिरचा बनवलेला आहे, त्याचबरोबर एक ऑनियन पिझ्झा बनवलेला आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकाल अगदी छान परफेक्ट पिझ्झा तयार झालेला आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. लहान मुलांच्या टिफिनसाठी देखील हा पिझ्झा आपण देऊ शकतो, तसेच नाश्त्यासाठी देखील सकाळी घाईच्या कामामध्ये अगदी पाच ते दहा मिनिटांमध्येच बनवून खाऊ शकतो. इथे आपण आपल्या आवडीप्रमाणे भाज्या ॲड करू शकतो. त्याचबरोबर एक वाटी इथे मी किसलेलं चीज घेतलेलं आहे, ब्रेड घेतलेला आहे. ब्रेडवरती आपण मेयोनीज सॉस टाकून घेतलेला आहे एक चमचाभर, त्याचबरोबर रेड चिली सॉस टाकून घेतलेला आहे. आपल्या तिखटाच्या अकॉर्डिंग इथे आपण रेड चिली सॉस वापरू शकता. तसेच एक चमचाभर पिझ्झा सॉस टाकून घेतलेला आहे. टोमॅटो केचप टाकून घ्यायचा आहे. टोमॅटो सॉस आपल्या आवडीप्रमाणे आपण सॉसचं प्रमाण कमी अधिक करू शकता. सर्व सॉस आपल्याला छान एकत्र करून घ्यायचे आहे व त्यानंतर सर्व बाजूंनी पसरवून घ्यायचे आहे. पिझ्झा छान चीजी होण्याकरता इथे आपण मोझरेला चीज वापरायचा आहे. इथे मी साधा चीज वापरलेला आहे, तुम्ही मोझरेला चीजसुद्धा वापरू शकता. ब्रेडवरती सॉस चांगला पसरवून झालेला आहे. यावरती आपण भरपूर सारं किसून घेतलेलं चीज टाकून घेऊ. मोझरेला चीज टाकून घेतल्यामुळे पिझ्झा एकदम चीजी होतो व दिसायला सुद्धा खूपच छान दिसतो. त्याचबरोबर आपल्याला हव्या त्या आवडीप्रमाणे इथे आपण भाज्या टाकून घेऊ. आपल्याला हव्या त्या किंवा आपल्या आवडीप्रमाणे भाज्या देखील आपण बारीक किंवा मोठ्या साईजमध्ये कट करून घ्यायच्या आहेत. इथे मी सिमला मिर्च, टोमॅटो व कांदा वापरलेला आहे. आपण या पिझ्झामध्ये मक्याचे दाणे किंवा पनीरचे तुकडे, सोयाबीनचे तुकडे टाकून घेऊ शकता. टॉपिंग चांगलं ठेवून झालं की यावर पुन्हा आपण किसून घेतलेलं चीज टाकून घेतलेलं आहे. भरपूर सारं चीज टाकून घ्यायचं आहे, त्यामुळे हा पिझ्झा लहान मुलांना देखील खूपच आवडतो व चवीला देखील खूपच छान होतो. चीज टाकून झालं की यावरती आपण चिली फ्लेक्स व ऑरिगॅनो टाकून घ्यायचा आहे व आपण हा पिझ्झा कढईत बनवून घेणार आहोत, त्यामुळं कढई मी आधीच प्रीहीट होण्यासाठी ठेवलेली आहे. कढईमध्ये हा पिझ्झा आपण ठेवून घेऊ. पाच मिनिटं हा पिझ्झा छान आपण बेक करून घेऊ. पाच मिनिटांमध्ये छान चीज वितळून पिझ्झा आपला तयार होईल. पिझ्झा छान आपला बेक होतोय तोपर्यंत आपण उरलेले पिझ्झा तयार करून घेऊ. एक पिझ्झा मी ऑनियन पिझ्झा बनवणार आहे व दुसरा फक्त सिमला मिर्च टाकून बनवणार आहे. लहान मुलं ज्या भाज्या खात नसतील त्या तुम्ही इथे टॉपिंग म्हणून वापरू शकता. लहान मुलांना समजणार देखील नाही
आणि ते आवडीने खातील सुद्धा. चला तर मग ऑनियन पिझ्झा व सिमला मिर्च पिझ्झा आपण तयार करून घेऊ.
दोन्ही पिझ्झा बनवून तयार झालेले आहेत. आपण आधीचा जो बेक करण्यासाठी ठेवलेला पिझ्झा होता तो देखील छान बेक झालेला आहे. छान पूर्णपणे चीज वितळलेला आहे. पिझ्झा आपण ताटामध्ये काढून घेऊ व त्याच कढईमध्ये आपण हे तयार करून घेतलेले दोन्ही पिझ्झा छान बेक करून घेऊ. पाच ते दहा मिनिटं हे दोन्ही पिझ्झा देखील छान आपण बेक करून घेऊ. सात मिनिटं झालेले आहेत, झाकण काढून पाहू. पिझ्झा छान बेक झालेले आहेत, तुम्ही बघू शकाल एकदम मस्त झालेले आहेत दोन्ही पिझ्झा. दोन्ही पिझ्झा आपण ताटामध्ये काढून घेऊ. लहान मुलांच्या टिफिनसाठी असो किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी अगदी छान पाच ते दहा मिनिटांमध्येच हे पिझ्झा बनवून तयार होतात. त्याचबरोबर आपली लहान मुलं ज्या भाज्या खात नाही त्या भाज्या देखील आपण ह्यामध्ये ॲड करून लहान मुलांना देऊ शकतो. अगदी छान कमी साहित्यात झटपट हे पिझ्झा बनवून तयार होतात. तुम्ही देखील ह्या सोप्या पद्धतीने पिझ्झा नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन छान छान रेसिपीज पाहण्यासाठी संचिताज किचनला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.